आज आज मित्रांनो मी सगळ्यांना बोलवले घरी नाश्त्यासाठी आणि माझी आई गेली आता. स्नेहलनी पकडले अन्विकाला. And this four people, sorry six peoples, सिक्सच ना, हां आम्ही मिळून दोन आठ होतो.
हम्म. पोहे मस्त.
पुढच्या वेळेस नक्की या, नेहमी या जुन्नरला आता, ठीक आहे, पावसाळ्यात तर.
मावशीने पोहे खूप छान बनवले.
आणि जुन्नरला तुम्ही परत कधी येणार प्रमोद?
नाणे घाटन दर्या घाट राहिले ना.
नक्की नक्की दरेघाट राहिला आपला.
सगळंच राहिलंय नाणेघाट आणि दारेघाट.
लेण्याद्री पण राहिले.
लेण्याद्री करायचं की नाही मग आता?
भीमाशंकर ते सगळंच करू परत.
उशीर होईल याला.
नाही, मला येतोय.
नाही करायचं मग?
कुठं आता?
हिवाळ्यात प्लॅन करायला.
मग याला आपण ड्रॉप करून आपण करायचं का?
कुठं जाऊ ना पाऊस.
याला ड्रॉप करून करू शकतो लेण्याद्री.
बरं नाही आलोय तर सगळे संगत.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय, ओके.
आधीच प्लॅन होता.
नमस्कार मित्रांनो, तर आज आमचा डे थर्ड आहे आणि आज आम्ही चाललोय लेण्याद्री. लेण्याद्रीच्या जाताना व्ह्यू बघा, खूप जवळ आहे, जुन्नरपासनं फक्त पाच किलोमीटर दूर आहे. आणि हे आहे लेण्याद्री अष्टविनायकापैकी एक. तुम्ही जुन्नरला आले तर तुम्हाला दोन अष्टविनायक करायला भेटतील, एक ओझरचा गणपती विघ्नहर्ता आणि हा लेण्याद्रीचा गिरिजात्मक. दोन अष्टविनायकापैकी एक इथेच आहे. आणि बघा किती निसर्गरम्य ठिकाणी लेण्याद्री आहे. तर मी दाखवतो तुम्हाला, बघत राहा. निकिता वहिनींच्या मनातली विश पूर्ण झाली जायची. आम्ही पोहोचलोय, इथे पार्किंग वगैरे आहे भरपूर. आम्ही आज आता पोहोचलोय लेण्याद्रीमध्ये. पार्किंग वगैरे खूप खूप पार्किंग स्पेस येते, दोन ठिकाणी आहे, वर पण आहे खाली पण आहे बघा. अँड अँड बच्चे कंपनीज बघा, नवीन नवीन कपल आणि नवीन नवीन बच्चा झाल्यानंतर खूप <laughs> हा बरोबर जुनं कपल. अँड फक्त आज आम्हाला नवीन नवीन टीम मेंबर जॉईन झाले आणि ती म्हणजे आमची स्वीटी. स्वीटी हाय बोल, हाय बोल स्वीटी, हाय कर, हाय हाय कर. नाही करणार आज, नाही करत आहे. आणि हे बघा यांच्याकडे पुढच्या टायमाला लेकरू असेल, ते पण असेच म्हणतील की आओ कहाँ गए हम.
बघा लेण्याद्री, गणपती बाप्पा मोरया, मंगल मोरया. See this view. काय झालं? चला, इथे पार्किंगची फीज आहे आणि इकडे तिकीट पण आहे जायचं. बंद केलं होतं तिकीट, परत सुरू केलं.
चार लोग हैं और उनके बाद
आर्मीला
लिंक किती? लिंक वरती भरायचं. टोटल हेडकाउंट कार्ड होल्डर.
एवढं चाललो आपण.
हे विहार इकडे वर.
माकडांपासून सावधान राहा. काय घेतलं नाही तुम्ही हातात दुसरं?
नाही, काय नाही.
नाही नाही, माकडं खूप हे पाण्याची बॉटल वगैरे घेतात हातात ना. पाण्याची बॉटल कशाला घेतलीच नाही?
तूच तर म्हटलं एक पाण्याची बॉटल घे म्हणून.
मग डिस्पोजेबल घ्यायची. ही घेतल्यावर काय करणार आता?
नाही घेतलं.
माकडं ऍक्च्युली वर हे करतात मित्रांनो. जे पण आहे तुमच्याकडनं, ज्यांना खायला घ्यायचं ते घेऊ शकतात. हिसकावून घेतात, हिसकावून हिसकावून घेतात.
माझ्याकडे व्हिडिओज आहे. ऐ, ऐक ना, काय म्हणतात, काल भैरवला गेलो होतो ना, नाही महाकालला, तिथला व्हिडिओज आहे ना डायरेक्ट.
हा, तेच बोललो त्यांना. प्रसाद दे माझ्याकडं त्यातला.
प्रसाद नाही, हे ना पिशव्या.
त्याच्यात एकाच प्रसाद आहे. बा, किती सुंदर आहे. तर मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया आणि आपण चाललोय आता वर. बघा, एवढं आहे तुम्हाला चालण्यासाठी. स्वीटी बघा कशी चालती, तुरु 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 तुरु.
वरती माकडे ओढणार तर नाही ना बाबा?
खायचं वाढतात ग माकडे, हे कशाला ओढतील?
सगळंच ओढतात ते.
काय नाही ओढत, खायचं ओढतात. हिला मी उचलून घेतोय आमच्या स्वीटीला. तर बघा, तिला चालायचंय सुद्धा आहे ना स्वीटी? तिच्या पैसे थांब.
थोडं राहिलंय.
किती राहिले ग? कुठे माझी बायको? अगं इथं नको तिला. हा हम्म बंद रे.
ओ my God.
बघा हे लेण्याद्रीचे मस्त केव. खूप घाई आहे म्हणून खूप लवकर लवकर चढलो आम्ही. हे बघा, खूप सुंदर असं लेण्या आहे तिथे, मी दाखवतो आतमध्ये. आणि हे बघा व्ह्यू, इथे आतमध्ये मंदिर आतमध्ये कोरलंय आहे. अँड सी this view, इथून पण पूर्ण जुन्नरचा व्ह्यू, पूर्ण डोंगरात कोरलेलं, दगडामध्ये डोंगरात कोरलेलं आहे. इथे आवाज घुमतो. हॅलो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप अशा लेण्या तिथे. आता मंदिर पण असंच कोरलंय पूर्ण डोंगरामध्ये. अँड सो आता दाखवतो मी तुम्हाला, इकडे पण खूप लेण्या आहेत ह्या साईडला. तुम्हाला मेन मेन दाखवतो मी. मंदिरचा एंट्रन्स बघा, इकडे पण तशीच शैली मध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. इथे बघा पाण्यासाठी पण हे जुनं जुनं स्रोत आहे. इथे पाणी आधी हे ओपन होतं, आता बंद केलंय. खूप छान पाणी पण इथे प्यायण्यासाठी नेहमी धार असते पाण्याची. आणि बघा हे मंदिर आतमध्ये कसं कोरलंय, सॉरी हे बघा, हे आहे तिथे आहे मंदिर आणि इथे हे असं मध्ये कोरलंय. आणि आमची पार्टी इथे बसली आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव. आणि हे असे सेक्शन पण बनलेले होते, काय धान्य ठेवण्यासाठी किंवा रूम टाईप खूप असे बनवलेले आहेत. हे बघा. आणि हे मंदिर खूप सुंदर असं मंदिर आहे, डोंगरात कोरलेलं. हा हो, गिरिजात्मक गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया. बा कसं कोरलेलं आहे मस्त छान असं.
आज पण पूर्ण मौसम पॅक आहे. पूर्ण रेनी सीझनचा पूर्ण फील माझ्या मित्रांनी घेतला आता ले- जुन्नरला आल्यामुळे. चाहिए तुम्हें क्या चाहिए, क्या चाहिए तुम्हें, क्या चाहिए?
अय, आता एक ग्रुप फोटो घेऊ आणि यांना आबू- आता आपण चलू, यांना काय आपणच चलू.
ग्रुप फोटो घे.
Yes, bye bye, tata.
Bye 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 नाही, ग्रुप फोटो घे.
कसं वाटलं तुम्हाला लेण्याद्री?
मस्त, छान भाऊ, अतिउत्तम.
मस्त.
बाय बाय. अनुच्या पहिला गणपती दर्शन.
हो हो आणि ते पण डायरेक्ट अष्टविनायकाचं डायरेक्ट पाय चरण स्पर्श गिरिजात्मक.
हा. एकदम.
बघा व्ह्यू कसा झालाय, एकदम छान. सिटी, आमची सिटीने बघा रेनकोट घातला, किती छान छान दिसती, कधी छान घेतलं आहे गाडी. आणि गा इकडे बॅग कशी सिटी, बॅग कशी आहे? चलो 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 चलो. बघा आमची स्वीटी. मित्रांनो खाली आणि अशा प्रकारे आता हे मित्र पण जाणार आहेत. आता मी यांना ओझर पर्यंत जात नाही, हे लोकांना हे चाललेत ओझरला. बाय बाय, काळजी घ्या, काळजी घे बच्चू.
चला, बाय बाय.
चला श्रीकांत, Pramod, Yes, हे पण चाललेत, हे आलेत नगरवरनं बायकला मस्त एफ झेडवर.
Okay bye.
आणि निकिता वहिनी बाय बाय. ठीक आहे, हा.